निवळी घाटात मिनी बस आणि सीएनजी टँकरची धडक होऊन भीषण अपघात घडलाय. निवळी घाटामध्ये रविवारी सकाळच्या सुमारास हा अपघात घडला असून चिपळूणहून रत्नागिरीकडे शिक्षक प्रशिक्षणासाठी निघालेल्या खासगी मिनी बसला भरधाव वेगाने आलेल्या सीएनजी गॅस टँकरने जोरदार धडक दिली आहे. या अपघातामध्ये सुमारे 25 ते 26 शिक्षक हे जखमी झालेत. ही दुर्दैवी घटना बावनदी परिसरात घडली असून या धडकेनंतर मिनी बस थेट सुमारे 20 फूट खोल दरीमध्ये कोसळली आहे. या अपघाताची तीव्रता इतकी होती की मिनी बसचा अक्षरशः चक्काचूर झाला असून अनेक शिक्षक यामध्ये गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. धडकेनंतर टँकरमधून गॅसची गळती होऊ लागली आहे. त्यामुळे परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेची माहिती मिळताच पोलीस, अग्निशमन दल, महसूल विभाग आणि रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. बचाव कार्य हे तातडीने सुरू करण्यात आले होते. तर सर्व जखमींना रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. या दुर्घटनेत टँकर शेजारच्या एका घरावर आणि गुरांच्या गोठ्यावरती कोसळला आहे. त्यामुळे गोठा आणि घराचे फायबर पत्रे हे संपूर्णपणे जळून खाक झाले असून दोन दुभत्या गायी या जखमी झाल्या आहे. घराजवळ उभी असलेली एक रिक्षा देखील या ठिकाणी पूर्णपणे जळून गेली आहे. मात्र मोठा आवाज ऐकून घरातील 7 ते 8 व्यक्तींनी तात्काळ घराबाहेर धाव घेतल्याने यामध्ये मोठी जीवितहानी टळली आहे. या अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली होती. सीएनजी टँकरमधील गळती थांबवण्यात प्रशासनाला आता यश आलं असून सध्या परिस्थिती ही नियंत्रणामध्ये आली आहे आणि या अपघाताचं नेमकं कारण हे अद्याप स्पष्ट झालं नाहीये.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.